कल्पना करा, बंगळुरूची भर दुपारची वेळ, रस्त्यावर वर्दळ आहे आणि एका कॅश व्हॅनला एक इनोव्हा गाडी अडवते. गाडीवर स्टिकर आहे भारत सरकार. आतून उतरलेले लोक स्वतःला RBI आणि इन्कम टॅक्सचे अधिकारी सांगतात आणि पुढच्या काही मिनिटात तब्बल 7.11 कोटी रुपये घेऊन गायब होतात. हे एखाद्या चित्रपटाच्या कथेसारखं वाटतंय, नाही का?
अगदी. म्हणजे दिवसाढवळ्या सरकारी अधिकारी असल्याचं भासवून एवढी मोठी रक्कम पळवली?
हो, तर आज आपण याच धाडसी चोरीचा सविस्तर उलगडा करणार आहोत. ही चोरी फक्त धाडसी नव्हती, तर अत्यंत नियोजनबद्ध होती.
यामागे कोण होतं, त्यांनी ही योजना कशी आखली, हे सगळं समजून घेणं महत्वाचं आहे.
बरोबर. आणि या घटनेमुळे व्यवस्थेतील कोणत्या त्रुटी समोर आल्या हेही आपण पाहणार आहोत. यासाठी आपण काही वृत्तपत्रांतील बातम्या आणि रेडिटवरच्या लोकांच्या प्रतिक्रियांचा आधार घेतलाय.
ठीक आहे.
चला तर आधी हे समजून घेऊ की हे नेमकं घडलं कसं. चोरांनी अशोक पिलरजवळ त्या कॅश व्हॅनला अडवलं. त्यांची कार्यपद्धती खूपच म्हणजे खूप विचारपूर्वक आखलेली होती.
एक मिनिट, म्हणजे त्यांनी थेट सरकारी अधिकारी असल्याचं भासरवलं? ही तर खूप मोठी जोखीम होती. व्हॅनमधल्या कर्मचाऱ्यांनी काही ओळखपत्र वगैरे तपासली नाहीत का?
नाही, आणि इथेच त्यांची धिटाई दिसते. त्यांच्या वागण्यात इतका आत्मविश्वास होता की समोरच्यांना संशयच आला नाही. त्यांनी व्हॅनमधल्या सुरक्षा रक्षकाला आणि कॅश कस्टोडियनला त्यांच्या इनोव्हा गाडीत बसवलं आणि व्हॅनच्या ड्रायव्हरला एकट्यालाच गाडी पुढे न्यायला सांगितलं.
अच्छा, म्हणजे त्यांनी कर्मचाऱ्यांना वेगळं केलं. हीच त्यांची सगळ्यात हुशारीची खेळी होती.
अगदी. प्रतिकाराची किंवा एकत्र येऊन काही निर्णय घेण्याची शक्यताच त्यांनी संपवून टाकली.
हम्म.